मित्रांनो, आजकाल आपण प्लॉट घ्यायला गेलो की एक शब्द बऱ्याचदा ऐकू येतो, तो म्हणजे Highway touch आहे. आणि हे ऐकल्यावर लोक लगेच म्हणतात, चला प्लॉट घेऊन टाकू, future मध्ये भारी वाढ होईल. पण highway जवळ असणं आणि फायदेशीर असणं या दोन्ही गोष्टींमध्ये फार फरक आहे. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या अशाच highway touch प्लॉट्सची खरी Reality. Highway plot लोकांना आवडतो कारण रस्ता आधीच तयार झालेला असतो आणि बिल्डर सांगतो कमर्शियल व्हॅल्यू ऍडेड आहे आणि सोबतच फ्युचर डेव्हलपमेंटची स्टोरी सुद्धा सांगितली जाते. पण मित्रांनो, स्टोरी आणि ग्राउंड रियालिटी कधी सारखे नसतात. चला बघूयात highway प्लॉटचे नेमके प्रॉब्लेम्स काय असतात. सगळ्यात पहिला प्रॉब्लेम म्हणजे direct entry. बऱ्याच वेळा प्लॉट हा highway पासून जवळ दिसतो, पण त्याची एंट्री डायरेक्ट नसून ती वेगळ्या बाजूने असते. सर्व्हिस रोड नाही किंवा मग कट परमिशन नाही. मग असा प्लॉट highway जवळ असून त्याचा उपयोग तरी काय? दुसरा प्रॉब्लेम म्हणजे रेसिडेन्शियल वापराचा गैरसमज. खूप लोक विचार करतात घर बांधून राहूयात, पण highway प्लॉटला बऱ्याचदा रेसिडेन्शियल परमिशनच नसते. मग अशा वेळी काय करावं लागतं, तर एकतर प्लॅन चेंज करावा लागतो किंवा मग तुमचा प्लॉट रिकामाच राहतो. तिसरा प्रॉब्लेम म्हणजे आवाज, धूळ आणि सेफ्टी. Highway जवळ राहणं म्हणजे आवाज जास्त, धूळ जास्त आणि लहान मुलांसाठी अगदी अनसेफ. आणि म्हणूनच एंड युजरची डिमांड खूप जास्त कमी असते. चौथा प्रॉब्लेम म्हणजे गव्हर्नमेंट चेंजेस. आज highway चार लेन आहे तर उद्या सहा लेन होतो. रोड वायडनिंग मध्ये प्लॉटचा बराचसा भाग जातो आणि कम्पन्सेशन अपेक्षे इतकं मिळत नाही. आता पाचवा आणि शेवटचा प्रॉब्लेम म्हणजे रिसेल्स बायरची कमी. बिझनेस बायर्स हे स्पेसिफिक असतात किंवा मग वेअर हाऊस, पेट्रोल पंप याचे बायर्स जास्त असतात. त्याच्यामुळे रेसिडेन्शियल सारखा साधा बायर मिळणं खूप जास्त अवघड असतं. या व्यतिरिक्त highway प्लॉटमध्ये आणखीन एक मुद्दा महत्वाचा असतो, तो म्हणजे होल्डिंग कॉस्ट. टॅक्स जास्त असतो, कमर्शियल रेट लागतो आणि प्लॉट रिकामाच असेल तर इन्कम सुद्धा जनरेट होत नाही. लोक फक्त ऍप्रिसिएशन बघतात पण खर्च मोजत नाहीत. आता मग highway plot खरा फायदेशीर कधी असतो? Highway plot तेव्हा सेन्स होतो जेव्हा सर्व्हिस रोड क्लिअर आहे, डायरेक्ट ऍक्सेस लीगल आहे, कमर्शियल यूज अलाउड आहे, आसपास बिझनेस ऍक्टिव्हिटी चालू आहे आणि रिसेल बायर आधीच ठरलेला आहे. तेव्हाच highway plot तुमची बेस्ट इन्व्हेस्टमेंट ठरतो. खरं तर highway plot म्हणजे एक शॉर्टकट नाही, तर ती एक स्पेसिफिक टाईपची इन्व्हेस्टमेंट आहे. सगळ्यांसाठी नाही आणि सगळ्या पर्पजसाठी नाही. म्हणून highway plot घेताना फक्त रोड बघू नका, तर रूल, यूज आणि एक्झिट यांना सुद्धा बघा. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लॉट ज्ञानला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.